ऐन दिवाळीतच सांगली शहरामध्ये पाण्याचा ठणठणाट निर्माण झालाय. महापालिका प्रशासनाकडून शहराचा पाणीपुरवठा बंद ठेवण्यात आला. त्यामुळे नागरिकांच्या दिवाळीच्या पहिल्या दिवशीच मोठा खोळंबा झाला. पाणीपुरवठा होत नसल्याने संतप्त झालेल्या काँग्रेस आणि भाजपच्या नगरसेवकांनी नागरिकांसह थेट महापालिकेच्या पाणीपुरवठा कार्यालयावर धडक देत पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना घेराव घालत धारेवर धरलं. यावेळी संतप्त झालेल्या नगरसेवकांनी पाणीपुरवठा कार्यालयाच्या दारातच हंडे आणि घागर घेऊन धरणे आंदोलन देखील केलं. यावेळी महापालिका आयुक्तांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आला. दिवाळीच्या पहिल्या दिवशीच महापालिकेकडून शहरामध्ये पाणीपुरवठा करण्यात आला नसल्याने नागरिकांचे प्रचंड हाल झाल्याचा आरोप करत तातडीने पाणी सोडण्याची मागणी करण्यात आली.
हिंदू धर्मामध्ये सगळ्यात मोठा मानणारा सण म्हणजे दिवाळी आहे आणि ह्या दिवाळीच्या पहिल्या पाण्या दिवशी जे अभ्यंग स्नान केलं जातं आहे, ह्या पाण्या ह्या दिवशी ह्या वॉटर हाऊसनं असा मोठा प- पराक्रम केला आहे की सांगली अखंड सांगलीमध्ये पाण्याचा थेंबसुद्धा नाही आहे. त्यासाठी सर्व नगरसेवक मिळून ह्या वॉटर हाऊसमध्ये अभियंत्यांना भेटायला आणि आयुक्तांना भेटायला मोकळ्या पाण्याच्या बारड्या घेऊन ह्या वॉटर हाऊसमध्ये आलेत, जेणेकरून थोडं थोडं पाणी आपापल्या वार्डामध्ये घेऊन जाऊ शकतील. कारण ह्या लोकांकडे कुठल्याही प प्रकारचं नियोजन नाही, ना पाणी सोडायचं नियोजन नाही, ना टँकरची व्यवस्था नाही. त्यामुळे अखंड दिवाळी ही बिना पाण्याची ही सांगली नगरी साजरी करत आहे आणि याचा निषेध म्हणून आज सगळे नगरसेवक या ठिकाणी पाणी मागण्यासाठी महापालिकेच्या दारात आले आहेत. तर मी अशा कारभाराचा निषेध करतो.
आज वर्षाचा सर्वात मोठा सण दिवाळी असून हा पाणी पुरवठा विभागानं कोणताही याचा न विचार करता, कोणतीही पूर्वकल्पना न देता हे मेंटेनन्स जो निघालेला आहे त्याची कल्पना कुणालाही दिलेली नाही आहे. त्यामुळं आज दिवाळीच्या पहिल्या पाण्याची एवढी मोठी प्रचंड रोष आलेला आहे लोकांचा की लोकांच्याकडं पाणी नाही आहे आणि आज थातूर मातूर हे लोक उत्तर देत आहेत. तर याची चौकशी करून आयुक्तांनी याच्यावर नक्की कारवाई करावी आणि तात्काळ लोकांना पाणी पुरवठा सुरळीत करावा एवढीच विनंती.